न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sangamner तालुक्यातील सुकेवाडी परिसरात अंमली पदार्थांविरोधी टास्क फोर्स नाशिक आणि संगमनेर पोलिसांनी संयुक्तरित्या केलेल्या धडक छापेमारीत तब्बल 350 किलो गांजा जप्त करण्यात आलाय. एका घरामध्ये तसेच ॲपेरिक्षामधून हा प्रचंड प्रमाणातील अंमली पदार्थ ताब्यात घेण्यात आला असून या कारवाईमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही कारवाई समजताच आरोपी हा घटनास्थळावरून पसार झालाय. त्याच्या अटकेसाठी पोलिसांनी व्यापक शोधमोहीम सुरू केली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात गांजा सुकेवाडी येथे कसा पोहोचला, यामागे कोणाचा हात आहे आणि जप्त केलेला गांजा कुठे विक्रीसाठी जाणार होता, याबाबतची सर्व माहिती तपासांती स्पष्ट होणार आहे. अंमली पदार्थाचे वाढते प्रमाण रोखण्यासाठी पोलिसांनी केलेली ही कारवाई अत्यंत महत्त्वाची मानली जात असून पुढील तपास police पथकाकडून जलद गतीने सुरू आहे. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.